नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण चुलीवरच्या चिकनची रेसिपी बघणार आहोत. तर माझ्या सासूबाई चिकन बनवणार आहेत आणि आम्ही भाकरी बी बनवणार आहोत. तर चला बघूया साहित्य. ह्या बघा माझ्या सासूबाई आहेत आणि बघा चूल पेटवत आहेत. आता आम्ही चिकन शिजवायला टाकणार आहोत. आज त्या बनवणार आहेत चिकन. हे बघा पातेलं ठेवलं, चूल पेटलेली आहे छान. आता आपण चिकन शिजवण्यासाठी टाकणार आहोत. माझी जाऊबाई आहे छोटी, ती चिकन धुवून राहिली आहे. हे बघा, हे बघा चिकन धुवून झालेलं आहे आमचं. आणि हे बघा पाणी उकळवण्यासाठी ठेवून दिलेलं आहे आम्ही. पाणी कडक तापलेलं आहे, आपण ते काढून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये तेल टाकलेलं आहे चिकन शिजवण्यासाठी. आता यामध्ये आपण कांदा टाकणार आहोत. हे बघा कांदा टाकलेला आहे आईंनी. हे बघा फ्राय करत आहेत. चिकन खूप छान करतात माझ्या सासूबाई. चांगला कांदा फ्राय होऊ द्यायचा आहे. त्यात मोहरी टाकायची आहे, हळद टाकलेली आहे, हिंग टाकलेला आहे. आता आपण चिकन टाकून घेणार आहोत. हे बघा सर्व चिकन टाकून घेत आहोत आम्ही आणि छान फ्राय करून घेत आहोत. हे बघा छान फ्राय होत आहे चिकन. चिकन छान फ्राय झालेलं आहे आपलं. हे बघा आपण आता फ्राय झालं आहे चिकन. आता आपण छान त्याच्यावर झाकण ठेवून दिलेलं आहे वाफ येण्यासाठी. 5 मिनिटं झालेले आहेत. आपण थोडी वाफ भरू दिलेली आहे चिकनला.
आता आपण त्यात हे गरम पाणी टाकणार आहोत. गरम पाणी टाकलं की चिकन पटकन शिजतं आणि व्यवस्थित शिजतं. व्यवस्थित हलवून घेत आहेत. छान लागलेला आहे हे बघा. आता आपण याला उकळी येऊ देणार आहोत आणि चवीपुरता मीठ टाकून घेणार आहोत. हे बघा, आपण आणि ताट झाकून ठेवून दिलेलं आहे. आता आपण चिकन शिजू देणार आहोत व्यवस्थित एकदम. हे बघा, आपलं चिकन शिजलेलं आहे. आता आपण ते खाली उतरून घेऊया आणि भाजीची तयारी करून घेऊया.
आता मी करतो 10, 20, 30, 40.
हे बघा, मसाला भाजण्यासाठी आपण तवा ठेवून घेतलेला आहे. आता हे बघा, आपण चिकनसाठी मसाल्यासाठी आपण हे 10-12 कांदे घेतलेले आहे. आपण हे खोबरं घेतलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, टमाटा घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि लसूण घेतलेला आहे. आता आपण चला मसाला भाजून घेऊया. धने पण घेतलेले आहे, धने आणि तेजपान घेतलेलं आहे. हे बघा, तेल टाकून घेतलेलं आहे थोडंसं आपण तव्यावर. आता त्यात कांदे टाकून घेऊया. कांदे चांगले आपल्याला भाजून घ्यायचे आहे, काळे करून घ्यायचे आहे. भाजून झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊया. कांदा काढून घेतलेला आहे. आता आपण थोडंसं तेल टाकून आता खोबरं भाजून घेत आहोत छानपैकी एकदम. डाळ खूप छान लागलेला आहे. बघा, आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपण ते काढून घेऊया. आपण आता थोडंसं तेल टाकून धने, जिरे आणि तेजपान भाजून घेणार आहोत छान एकदम लालसर. बघा, ते जिरे, धने, तेजपान भाजून झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. आता हा सगळा मसाला आपण पाट्यावर वाटून घेणार आहोत. तर चला पाट्यावर वाटून घेऊया. आता मसाला वाटून घेणार आहोत पाट्यावर, वंट्यावर. आमच्या आई सासूबाई या वाटून राहिले आहे. हे बघा, पाट्यावरची मसाल्याची चव वेगळीच लागते.
आपला मसाला होत आलेला आहे तयार. मसाला वाटून झालेला आहे एकदम बारीक. आईंनी एकदम बारीक व्यवस्थित वाटलेला आहे मसाला. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. आई आमच्या चिकनची भाजी आता फोडणी देत आहेत. हे बघा, पातेलं ठेवलेलं आहे आपण चुलीवर आणि तेल टाकून घेतलेलं आहे आपण. जिरं मोहरी टाकलेला आहे आपण. आता जिरं मोहरी तडतडलं आहे. आता आपण मसाला ॲड करूया त्यात. बघा, मसाला टाकलेला आहे आपण. हे बघा, मसाला चांगला फ्राय होऊ द्यायचा आहे आपण. हे बघा, यात हा काळा मसाला घेतलेला आहे आपण 2 चमचे घरगुती. लाल मसाला 2 चमचे घेतलेला आहे आपण. हळद 1 चमचा घेतलेला आहे. आपला मसाला छान फ्राय होत आलेला आहे आता. बघा, आपल्या मसाल्याला तेल सुटायला लागलेलं आहे आता. आता आपण त्यात मसाले ॲड करणार आहोत, काळे लाल. आणि हा आपण मटन मसाला घेतलेला आहे, तो पण आपण 4 चमचे घेणार आहोत. हे बघा, आपण सगळे मसाले टाकून घेतलेले आहे छान. आता ते फ्राय करून घेत आहोत. आपला मसाला छान फ्राय झालेला आहे, तेल सुटलेलं आहे त्याला. आता आपण हे शिजलेलं चिकन ओतून घेऊया. हे 7-8 माणसांच्यासाठी चिकन आपण बनवत आहोत. हे बघा, चवीनुसार मीठ टाकून घेत आहोत. माझ्या सासूबाईंच्या याप्रमाणे नक्की ट्राय करा चिकनची रेसिपी, खूप छान करतात त्या चिकनची भाजी. आता आपण चिकन चांगलं उकळू देऊया. आता हे बघा, आपली चिकनची भाजी आता रेडी झालेली आहे. आपण 15 ते 20 मिनटं चांगली उकळू दिलेली आहे ती भाजी आणि आता आपली चिकनची भाजी रेडी झालेली आहे. हे बघा, भाकर थापत आहोत. बघा, आपली भाकरी रेडी झालेली आहे. आता आपण चुलीवर टाकलेली आहे तव्यावर, छान तिला पाणी लावून घेतलेलं आहे. हे बघा, आपण आता भाकर उलटून घेऊया.
आता आपण दुसरी बाजू शिजू देऊया. तर उलटून घेतली आहे की सुंदर फुटते आहे. बघा किती सुंदर झाली आहे भाकर. आपण घेऊया, झाली आपली भाकरी. भाकरी चुलीवरच्या किती सुंदर झाली आहेत, बघू शकतात तुम्ही. बघा गरम आहेत त्यामुळे माझ्याकडून सुटून घेतली गेली होती. हे बघा खूप सुंदर झालेली आहे भाकरी. आपली भाजी रेडी झालेली आहे. तर नक्की ट्राय करा या पद्धतीने चिकनची रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. Bye bye.